जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक मुकुंदनाथ आंधळे सर आपलं ह्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहोत तब्बल 5000चं जेवण. आता तुम्ही म्हणाल 5000चं जेवण म्हणजे यामध्ये तुम्ही असं काय खाताय सर नेमकं? जेवण अगदी साधंच आहे, पण त्या जेवणाची कथा जी आहे ती 5000शी निगडीत आहे. गंमत काय झाली ती सांगतो. आज आपल्या जगदंबा देवी संस्थांमध्ये आई जगदंबेच्या दर्शनासाठी प्रल्हाद दादा निर्मळ हे राहणारा तांदूळवाडी गावचे हे आले. येताना त्यांनी त्यांचा जो मित्र आहे, त्यांचा मित्र माझा शिष्य आहे, अर्थातच भगवान महाराज पांढरे, त्यांना विचारलं की बुवा भाऊंना आपल्या घरचं जेवण चालेल का? तर भगवाननी सांगितलं भाऊंना सर्वांच्या घरचं जेवण चालतं, फक्त शुद्ध सात्विक आणि निर्मळपणे ते आणा, त्यामध्ये कुठेही अस्वच्छता किंवा अशौच अशा पद्धतीचा स्पर्श होऊ देऊ नका. आता हे सर्व ऐकल्याच्या नंतर ह्या दादांनी कमाल काय केली की सर्व डब्बा तर तयार करून आणलाच घरून, परंतु हा डब्बा कोणाचा स्पर्श त्याला होऊ नये, कोणाच्या बिना आंघोळीचा हात लागू नये किंवा कुठे अशौच असेल म्हणजे कुठे मासिक पाळी असेल, कुठे कोणाला सुतूक असेल किंवा कोणाला काही असेल, असे सर्व लोक यांना STमध्ये बसमध्ये मिळतील म्हणून बसचा प्रवास टाळला आणि चक्क स्वतःच्या मित्राच्या गाडीला भाडं लावलं आणि भाड्याची गाडी घेऊन ते देऊळगाव राजापर्यंत आले. मी विचारलं त्यांना की बाबा तुम्हाला साधारणतः किती भाडं पडलं? सुरुवातीला सांगायला तयार नव्हते, पण नंतर त्यांनी सांगितलं की 4,500 ते 5,000 रुपये एवढं त्यांच्या गावापासून ते देऊळगाव राजा आणि देऊळगाव राजा ते पुन्हा रिटर्न त्यांच्या गावापर्यंत भाडं होणार आहे. म्हणजे जे काही त्यांनी साधं भाधं जेवण माझ्यासाठी आणलं त्या जेवणाचा खर्चच त्यांना जवळजवळ 4,500 ते 5,000 रुपये एवढा पडला. थोडंसं त्यांना मी रागावलो सुद्धा की अहो तुम्ही STने जरी आणलं असतं, बसने जरी आणलं असतं, तरी माझा एक नियम आहे, कोणीही जर माझ्यासाठी काही खायचा पदार्थ आणत असेल किंवा साधे पेढे आणत असेल, कोणी देवीसाठी फुलांचा हार आणत असेल, आम्ही सर्व वस्तूंवरती सर्वात प्रथम गोमूत्राचं प्रोक्षण करतो, म्हणजे गोमूत्र शिंपतो. अगदी लहानपणापासून माझी ती सवय आहे. माझ्या रोजच्या जेवणामध्ये सुद्धा 2 थेंब गोमूत्र कालवल्याशिवाय मी जेवण करत नाही. तसं मी गोमूत्र कालवून ते जेवण केलं असतं, तुम्ही एवढा मोठा खर्च का केलात? याशिवाय माझे जे शिष्य माझ्यासाठी कधी लाडाने प्रेमाने थोडासा खाऊ आणतात किंवा काही एखादा पदार्थ बनवून आणतात की हा पदार्थ भाऊंना खाऊ घालावा, तर ते येताना कधी रेल्वेने येतात, कधी बसने येतात, तर त्यामध्ये त्यांचा अनेक जणांचा स्पर्श कदाचित त्या अन्नाला होतच असेल, परंतु मनुष्याचं शरीर निर्मळ असलं, आत्मा निर्मळ असले की स्पृश्य अस्पृश्य हा भेदभाव राहत नाही. मुळामध्ये मी जातीचा, पंथाचा, लिंगाचा भेदभाव पाळतच नाही, फक्त शौच आणि अशौच हेही जगदंबेच्या पावित्र्यासाठी तेवढा नियम मात्र पाळतो. आणि येणाऱ्या प्रत्येक पदार्थामध्ये गोमूत्र कालवूनच, मग तो हॉटेलमधून आणलेली एखादी भाजी असो, हो सर्वात प्रथम सांगतो मी हॉटेलचं जेवण जेवतो, मला ठेल्यावरची पाणीपुरीसुद्धा आवडते, मला बाहेरचे पदार्थही फार आवडतात, परंतु जो नियम माझा आहे ते पदार्थ घरी आणणे, घरी आणल्यावर त्यामध्ये एक थेंब गोमूत्र टाकणे आणि गोमूत्र टाकल्यानंतर मग त्याचा आनंद घेणे, तसंच मी ह्या पदार्थांचं सुद्धा केलं असतं. परंतु माझ्या एवढ्या नियमाचा आधार घेत आणि आदर करत त्यांनी एवढ्या लांबपर्यंत हे सर्व गाडी करून आणलं. यासाठी सर्वात प्रथम प्रल्हाद दादाचे मी या ठिकाणी आभार मानतो. आणि त्यांनी काय काय डबा आणला मला वाटतं या ठिकाणी आपण खोलूनही दाखवूया. ताई, डबा खोलून दाखवता? बघा, याच्यामध्ये काय आणलं तुम्ही?
भाकरी.
यामध्ये भाकरी आणल्यात. बरं, अरे बापरे, एवढी चटणी. कोणत्या चटणी? ही तिळाची वाटते ना? अच्छा, तिळाची. आणि ही शेंगदाण्याची चटणी, तिळाची चटणी.
शेंगदाणे.
एवढ्या मोठ्या अगदी गठुडं भरून भाकरी. विशेष म्हणजे याच्या आहेत ना ह्या बाजरीच्या भाकरी.
बाजरी.
अरे वा, मग तर पाहायचं कामच नाही. अच्छा, यामध्ये पुन्हा चपात्या सुद्धा आहेत. अच्छा, यामध्ये पण एक भाजी. उघडा. दिवाळीचा फराळही आणला वाटते. त्यामध्ये काही करंजी, इकडे चिवडा वगैरे दिसत आहे. ह्या भाज्या कुठल्या? ही कुठली? बटाट्याची.
नाही, हे बेसन आहे.
अच्छा, हे बेसन आहे. अच्छा, मोकळं बेसन.
हां, ते
मेथीची आहे का?
मेथीची भाजी.
अच्छा, मोकळं बेसन, मेथीची भाजी.
पलीकडचं कारलं.
अच्छा, वा, कारलं.
सातळ.
सात म्हणजे?
सातळ, सातळ.
सातळ. अच्छा, मटकीची आहे, डाळीची सातळ. अच्छा अच्छा.
आणि बटाटा.
बटाटा. आणि यामध्ये काय आणलंय इकडे?
लोणचं.
अरे वा, लोणचं आणलंय. इकडे गंमत बघा, त्यांनी कशाचीच कमी ठेवली नाही. एवढे मोठे पदार्थ खाण्यासाठी आणले. याच्यामध्ये अगदी माझं 5 दिवसाचं जेवण होईल एवढं त्यांनी माझ्यासाठी आणलंय, परंतु हरकत नाही. आणि एकच सांगेल, माझ्यासाठी तुम्ही दर्शनाला येता, भेटीसाठी येता, हेच पुष्कळ असतं. भेटवस्तूच आणावी, जेवणासाठी काही आणावं असं काही नाही. मध्यंतरी 2 वर्षापूर्वी एक विजापूरमधून एक जाधव नावाचे व्यक्ती आले होते. त्यांनी पार तिकडून सोलापुरी भाकरी, त्यासोबत चटणी आणि काय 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 एवढे असे दाण्याच्या पोळ्या, शेंगदाण्याच्या पोळ्या, भरपूर पदार्थ करून आणले होते. आम्हाला सरता सरले नाही, अगदी 5-6 जणांनी खाऊन सुद्धा ते उरले होते. तसंच आज यांनी सुद्धा भरपूर डबा या ठिकाणी आणलेला आहे. मला वाटते अगदी अर्ध्या शिष्यांचं जेवण यामध्ये आमचं होईल. त्याबद्दल धन्यवाद आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि हो, आजचा व्हिडिओ मी यासाठी बनवते, कौतुक वाटलं फार मनापासून की आपल्या जेवणाचा कुठे असौच होऊ नये यासाठी तब्बल गाडीचं भाडं खर्च करून, भाड्याची गाडी लावून 5-5,500 रुपये खर्च करून एवढ्या लांब डब्बा आणतायत, या गोष्टीचं कौतुक वाटल्यामुळे हा व्हिडिओ बनवत आहे. बाकी त्यामध्ये आम्ही काय काय खातो हे कोणाला दाखवणे असला कोणीही अर्थ कृपया काढू नये, कारण मी अगदी साधा भोळा आहे हो. जे दैनंदिन आयुष्यामध्ये घडतं कधी कधी तुमच्या सर्वांसोबत ते शेअर करावं असं वाटतं. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जगदंब, नमो आदेश.